नमस्कार मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारने श्रीराम प्र प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त राज्य सरकार राशन धारकांना मोठा लाभ देणार आहे. सहा वस्तू ह्या फ्रीमध्ये देणार आहे. यासाठी मंत्रिमंडळाचा निर्णयसुद्धा झाला आहे. तर काय आहे अपडेट जाणून घेऊ संपूर्ण या व्हिडिओमधून. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बातमी अशी आहे की श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त anandacha shidha व सविस्तर अपडेट समजून घेऊया. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बावीस जानेवारीपासून पात्र शिधापत्रिक धारकांना anandacha shidha देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये सहा जे वस्तू आहेत ते कोणकोणते आहेत ते पाहूया. यामध्ये साखर, खाद्यतेल, चना डाळ, रवा, मैदा आणि पोहे या सहा वस्तू समाविष्ट असलेल्या anandacha shidha राज्यातील सुमारे एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र असणार आहेत ते राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधा शिधापत्रिका धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या जिल या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शिधापत्रिका धारकांना anandacha shidha हा वितरित करण्यात येणार आहे अशी माहिती समोर आली आहे.
पाहूया.
तर मित्रांनो, सदरील महत्त्वपूर्ण निर्णय आपण आज या व्हिडिओद्वारे पाहिला व तसेच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.